ठाकरे गटामध्ये मोठा राडा झालेला आहे. आपण पाहतोय ताज लँड हॉटेल बाहेर ठाकरे गटाचं आंदोलन सध्या सुरू आहे. मुंबईमधील ही दृश्य आपण पाहतोय. मुंबईमध्ये भाजप आणि ठाकरे गटामध्ये हा राडा झालेला आहे. ताज लँड्स हॉटेल बाहेर ठाकरे गटाचं आंदोलन सध्या सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतो आहोत. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत. ठाकरे गट आणि भाजप कार्यकर्ते हे आमने सामने आले आणि ताज लँड्स हॉटेल बाहेर हा मोठा राडा आपल्याला पाहायला मिळतोय. पोलीस या ठिकाणी मध्यस्थी करताना पाहायला मिळतात. कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न स्वतः Anil Parab या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. Anil Parab हे स्वतः या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पोलीस या ठिकाणी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र हा राडा नेमका कशामुळे झाला हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. थोड्याच वेळात या राड्याचं कारण आपल्याला समजेल. मात्र स्वतः Anil Parab या ठिकाणी दाखल झाल्यात. मुंबईमध्ये भाजप आणि ठाकरे गटामध्ये हा राडा, ताज लँड्स हॉटेल बाहेर ठाकरे गटाचं आंदोलन सध्या सुरू आहे.
जायचं आहे आणि त्यावेळेला आमचा झेंडा त्या लोकांनी आतमध्ये कधी लावायला दिला नाही. आज ते लोक आतमध्ये झेंडा त्यांना लावायला देतात, त्या लोकांना आतमध्ये जायला देतात का? तर ते लोक सत्तेत बसलेत म्हणून. म्हणून मला त्यांना जाब विचारायला जायचंय आतमध्ये. आतमध्ये त्या लोकांना जाऊन मला विचारायचं आहे की अशा प्रकारची कारवाई त्या लोकांनी का केली आणि कुठल्या कायद्याने केली. इतके वर्ष माझी युनियन इकडे या बाजू इकडे आहे, केवळ सत्तेमधले लोक आहेत म्हणून त्यांना वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय. मग रस्ता आमच्या हातात आहे. हे लोक कसे बाहेर येतात ते मी बघतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मला मला एक तर आतमध्ये मी त्यांना घेऊन जाणार, नाहीतर त्या सगळ्यांना बाहेर बोलवा इकडे रस्त्यावरच काय तो त्यांचा फैसला करून टाकतो आज.
नाही बघा, आपल्या पद्धतीने आपल्या एक आपल्याला सिस्टम आपल्याला मी बोललो
मी शिष्टमंडळ नाही, माझ्या बरोबर जेवढे लोक आहेत, जेवढ्या हॉटेलच्या लोकांना आहेत, मला किमान पंचवीस लोक तरी मी आतमध्ये घेऊन जाणार.
आतमध्ये एवढं आपल्या परंतु आपल्याला माहिती आहे आपल्या सिस्टम आपण जाऊ शकतो ना, आपण आपल्यासोबत आपल्यासोबत चर्चा करा का अशा बोला सगळ्यांना आपलं
मग तुम्ही नाही, मग त्यांना घेऊन या बाहेर. शिष्टमंडळ कशासाठी मला सांगा ना, कशासाठी शिष्टमंडळ? काल झाला अख्खे सगळे लोक आतमध्ये गेले तेव्हा तुम्ही प्रश्न, काल इकडे जो काय गोंधळ झाला किंवा काल इकडे सगळी दादागिरी करून सह्या घेतल्या, आपण विचारलं त्यांना कधी?
कोणी आमच्या कोणी तयार नाही केलं आपल्यापैकी कोणी.
अरे मग तुम्हाला आज कोणी बोलवलंय?
अरे आपण सगळे इथे नाही ना, आम्हाला फोन आला आम्हाला.
मी बोलवलंय? मग मी नाही बोलवलं ना तुम्हाला. तुम्हाला ज्यांनी बोलवलंय त्यांना विचारा. मला इथे येण्याचा अधिकार आहे, मला आतमध्ये जाण्याचा देखील अधिकार आहे. तुम्हाला मी बोलवलेलं नाहीये कशासाठी?
परत परत साहेब आपल्याला आतमध्ये जाण्यावर कुठे अडवणार नाही, फक्त आपल्यासोबत ऐका, थोडं आपल्यासोबत आपल्यासोबत त्यांचे दोन चार प्रतिनिधी आपण जाऊ शकतो आतमध्ये.
मग मला मग मला शिष्टमंडळ आतमध्ये दोन चार प्रतिनिधीने नाही होणार आहे.
पंचवीस लोक जाणार
काल ऐका, काल ज्या पद्धतीने काल ज्या लोकांना आतमध्ये घेऊन सगळं स्वागत केलं ना, तेव्हा कोणी विचारलं नाही की का त्या लोकांना आतमध्ये घेतलं. त्यांचं त्यांचं ते सगळं बरोबर चाललंय का? ते लोक मंत्रीमध्ये बसलेत म्हणून मग मला का आतमध्ये नाही सोडणार?
आपल्याला आतमध्ये सोडणार नाही असं आम्ही म्हणालेलो नाही आम्ही परत साहेब, तुम्ही समजून घ्या आम्ही काय म्हणतो ते.
मला एकट्याला आतमध्ये जायचा प्रश्न नाहीये. मला किमान पंचवीस लोक मी आतमध्ये घेऊन जाणार. त्या नाही तर त्याला तुम्ही बाहेर बोला, मला नाही, मला त्यांच्या त्यांचं तोंड बघायला जायचं पण नाहीये. त्यांना बोलवा बाहेर, त्यांना बोलवा बाहेर, त्यांना विचारतो इथे सगळ्यांच्या समोर काय प्रश्न विचारायचे ते.
बघा, एक तुम्हाला मी सांगतो, हे मला माहित नाही, त्यांना बोलवा आतमध्ये, बाहेर बोलवा.
मी बोलतो, मी जरा बात
मला त्यांचं तोंड पण बघायची इच्छा नाही. त्यांना येऊ देत बाहेर. मग त्यांना बाहेर काय बोला सांगायचंय ना ते मी सांगतो काय सांगायचंय ते. त्यांना बोलवा, एक तर त्यांना बोलवा, नाही तर मला आतमध्ये पाठवा.
ऐका तुम्ही, तोपर्यंत जरा आपले लोक जरा
नाही, बिलकुल नाही. कशासाठी आत बाहेर राहणार? या लोकांच्या यांच्या मर्जीप्रमाणे चालतं काय? यांच्या मर्जीप्रमाणे चालणार?
अजिबात त्यांच्या मर्जीप्रमाणे आहे, आपल्या आपला अधिकार आहे, परंतु असा रस्ता अडवता येणार नाही ना आपल्याला.
मग रस्ता कोणाचा रस्ता अडवलेला आहे मी? असा त्या लोकांनी त्या लोकांनी आमचे सगळे रस्ते अडवलेत.
तुम्ही बोलणार, मी बोलतोय ना.
आता गेट कोणी बंद केले? आता गेट कोणी बंद केले? आम्ही केले बंद गेट. आमचे सगळे लोक बाहेर उभे होते. आता माझ्या आतमध्ये जाण्यासाठी गेट बंद केला म्हणून लोक सगळे पुढे आले. हा गेट उघडा, सगळे लोक जातील. ज्यांना जायचं हॉटेलमध्ये, आम्ही पैसे भरून चहा पिऊ. एवढ्या लोकांचे पैसे भरीन मी.
हो.
तुम्ही अडवू शकता? तुम्ही अडवू शकता? ऍज अ कस्टमर, एक मिनिट, ऍज अ कस्टमर मी जेवढी माणसं आहेत या सगळ्या लोकांचे पैसे भरून चहा प्यायला जातो. तुम्ही मला तुम्ही मला कसे अडवणार? हॉटेल आहे ना, हॉटेल आहे ना, हॉटेल आहे की नाही? मला तुम्ही कस्टमर म्हणून अडवू शकता का? मला सांगा तुम्ही. मी पैसे भरून चहा प्यायला जातोय आतमध्ये, तुम्ही काय म्हणून मला अडवणार? मला या लोकांना सगळ्यांना चहा पाजायची आहे. कुठल्या कायद्याने मला अडवता सांगा मला. हे काय आम्ही काय हलक्यामध्ये घेतात का हे लोक आम्हाला? आम्ही पैसे भरतो, पैसे भरून सगळ्यांचे. नाही नाही, बरोबर आहे त्याचा, बरोबर आहे. राग आहे काय यांच्या? काय इकडे काय टाइमपास चाललाय काय इकडे? काय साहेब, म्हणजे त्या लोकांना सगळी रॉयल ट्रीटमेंट.
आणि साहेब, आपण यायच्या अगोदर लगेच गेट बंद झाला. पहिले चालू होतं कॉमनली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? कोण म्हणतो घेणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, काय राडा आहे? Anil Parab हे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
सागर, दोन दिवसापूर्वी वांद्रेतल्या हॉटेल ताज लँड्स येथे भाजपच्या कामगार युनियनने एक युनिटचा फलक लावण्यात आला होता आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते Anil Parab आक्रमक झालेले आहेत. दोन दिवसापूर्वी भाजपचा ज्यावेळी या ते युनियनचा फलकाचं अनावरण करण्यात आलं होतं, ठाकरे गटाच्या कामगार सेनेचं म्हणणं आहे की त्यांची युनियन जी आहे ती मान्यता प्राप्त आहे, कुठल्याही पद्धतीच्या कामगारांचं समर्थन नसताना अशा पद्धतीने जबरदस्तीने सत्तेचा दुरुपयोग करून युनियन लावण्यात आलेली आहे आणि कुठेतरी याला यंत्रणांचा पाठिंबा आहे, त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. आता Anil Parab देखील या हॉटेलच्या इथे पोहोचलेले आहेत आणि पोलिसांबरोबर बातचीत करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
मात्र पोलिसांनी त्यांना अडवलेलं आहे. Anil Parab हे मला हॉटेलमध्ये जाऊ द्या, मी माझ्या पैशाने चहा घेतो अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. नेमका काय संवाद होतोय, कारण Anil Parab हे चांगलेच आक्रमक बनलेले आहेत आणि काही वेळापूर्वी दोन्ही गटाचे कार्यकर्ते नेते हे आमने सामने आल्याचं देखील पाहायला मिळालेलं होतं.
Anil Parab हे या हॉटेलच्या ठिकाणी त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत आल्यामुळे कुठल्याही पद्धतीचा कार्य कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये यामुळे पोलीस जे आहेत ते या हॉटेलमध्ये त्यांना सोडत नाहीत. कारण दोनच दिवसापूर्वी ज्यावेळी या भाजपच्या युनियन फलकाचं अनावरण झालं त्यावेळेस ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि भाजपचे कामगार सेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले होते, घोषणाबाजी देखील झाली होती. त्यामुळे आज पुन्हा कुठल्याही पद्धतीचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यामुळे पोलीस जे आहेत ते या Anil Parab आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हॉटेलमध्ये प्रवेश देत नाहीत आणि यावरूनच Anil Parab आक्रमक झालेले. प्रामुख्याने मुद्दा असा आहे की कामगार नसताना भाजपच्या कामगार युनियनने या ठिकाणी युनियनच्या युनिट फलकाचं अनावरण केलं अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो शिवसेना ठाकरे गटाच्या भारतीय कामगार सेनेकडून करण्यात येतोय.
नक्कीच देवेंद्र, तुम्ही आपल्यासोबत राहा.
आणि
Anil Parab या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Anil Parab नेमके काय बोलतायत ते देखील आपण पाहूया.
एक धक्का और दो, Anil Parab साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Anil Parab साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवजी ठाकरे यांचा।
तर मुंबईमध्ये भाजप विरोधात आता ठाकरे गट आक्रमक बनलेला आहे. दोन्ही पक्षातील कामगार संघटनेमधील वाद आता विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतंय. ताज लँड्स हॉटेल बाहेर हा वाद दोन दिवसापूर्वी देखील पाहायला मिळालेला होता आणि हा वाद आता पुन्हा एकदा जोरदार राड्यामध्ये रूपांतरित होताना पाहायला मिळतोय. Anil Parab हे स्वतः या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मी आज जाणार अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मात्र पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय, पोलिसांकडून त्यांना विनंती केली जाते आहे. मात्र Anil Parab हे आक्रमक असल्याचं पाहायला मिळतंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आज जाणार किंवा त्यांना तरी बाहेर काढा अशी ठाम भूमिका Anil Parab यांनी घेतल्याचं सध्या चित्र आहे.
एक तर तिथे उभा राहा ना, ते इकडे घोषणा द्यायला.
हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. ताकद कुणाची? अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे थोड़ा मागे मागे मागे.
तर जोरदार घोषणाबाजी आपण या ठिकाणी पाहू शकतोय. शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत आणि आतमध्ये भाजपचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. भाजपचे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले आहेत. ताज लँड्स हॉटेल बाहेर हा मोठा राडा सध्या आपण पाहू शकतोय. Anil Parab हे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत, आक्रमक बनलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीत आम्ही आत जाणार किंवा त्यांना तरी बाहेर काढा अशा भूमिकेवर ते सध्या आक्रमक असल्याचं पाहायला मिळत आहे. Anil Parab या ठिकाणी आता माध्यमांशी संवाद साधतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान पोलिसांकडून Anil Parab यांची समजूत काढली जाते आहे, मात्र Anil Parab हे कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत. तर आता माध्यमांशी संवाद साधताना Anil Parab नेमकं काय बोलतात हे देखील आपण पाहणारच आहोत. मात्र गेल्या दोन दिवसापासून सुरू झालेला वाद आता मोठा राडा सध्या ताज लँड्स हॉटेल बाहेर आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही पक्षाच्या कामगार संघटनेमधील हा वाद आता विकोपाला गेलेला आहे. ताज लँड्स हॉटेल बाहेर हा मोठा राडा आपण पाहू शकतोय. हॉटेलमध्ये चुकीची युनियन स्थापन केल्याचा आरोप केला जातोय. ठाकरे गटाचा हा आरोप आहे. ताज लँड्स हॉटेलमधील कामगार युनियनच्या वादावरून हा वाद आता वाढताना पाहायला मिळतोय. ताज लँड्स हॉटेल बाहेर ठाकरे गटाचं हे आंदोलन सध्या सुरू आहे. Anil Parab हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. Anil Parab यांच्याकडून आक्रमक भूमिका घेण्यात आलेली आहे. पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र आम्ही ऐकणार नाही अशा भूमिकेत ते सध्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान माध्यमांशी आता Anil Parab संवाद साधतायत. नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र पोलिसांकडून सातत्यानं Anil Parab आणि शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय. तर ताज लँड्स हॉटेल बाहेर हा मोठा राडा आपण पाहतो आहोत. हॉटेलमध्ये चुकीची युनियन स्थापन केल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात येतो आहे आणि आता Anil Parab हे स्वतः या ठिकाणी दाखल आहेत. त्यामुळे Anil Parab हे देखील चांगलेच आक्रमक बनलेले होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आत जाणार किंवा त्यांना तरी बाहेर काढा अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि आता Anil Parab माध्यमांशी संवाद साधतायत. Anil Parab नेमकी काय भूमिका मांडतात हे आपण पाहूया.
अरे मुंबई आहे आमची, Anil Parab आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा.
सर, काय नेमकं झालंय आज या ठिकाणी?
गेले कित्येक वर्ष या ताजमध्ये शिवसेनेची, भारतीय कामगार सेनेची युनियन आहे आणि भारतीय कामगार सेनेने आतापर्यंत या मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये बाळासाहेबांच्या धोरणानुसार कधीही आजपर्यंत कोणालाही त्रास होईल असं काम केले. परंतु हल्ली असं वाटायला लागलंय की आम्ही जे काय सहकार्याचं धोरण ठेवतो त्याचा गैरफायदा या मॅनेजमेंट घ्यायला लागलेले आहेत. दोन दिवस अचानक सगळा काम मॅनेजमेंटने दबाव लावला आणि नवीन भारतीय जनता पक्षाची जी युनियन आत्ता आत्ता झालेली आहे या युनियनचं सदस्यत्व करून जबरदस्तीने घेण्याचा प्रयत्न केला.
हो, माईक समोर पकडा दादा, माईक समोर पकडा ना.
कामगार सतत आतमधून आम्हाला सांगतायत की आमच्यावरती दबाव आहे, आम्हाला जोर जबरदस्ती मॅनेजमेंट करते आहे, आम्हाला जर भारतीय कामगार सेनेचे फॉर्म भरले नाहीत तर काढून टाकू अशा प्रकारचे त्यांना धमकी दिली जाते. त्यांच्या पगाराचा प्रश्न आज प्रलंबित आहे, ज्याच्यावरती आम्ही चर्चा करत होतो. आम्ही कामगारांच्या बाजूने आमचे पदाधिकारी जे भारतीय कामगार सेनेचे आहेत ते जे लढत होते, म्हणून ती युनियनच बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातनं केवळ भारतीय जनता पक्ष सत्तेत आहेत, पोलीस त्यांच्या दिमतीला आहेत आणि म्हणून जोर जबरदस्ती करून ते लोक अशी युनियन काढून घेऊ शकतात.
आणि हा मोठा राडा सध्या ताज लँड्स हॉटेल बाहेर आपल्याला पाहायला मिळतो. Anil Parab यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक बनलेले आहेत आणि Anil Parab हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हॉटेलमध्ये शिरणार अशा भूमिकेवर ठाम आहेत. मात्र पोलिसांकडून देखील त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय.